गजनान्तोर हत्याकांडातील शूटर टायगर अखेर पंजाबात पाक सीमेवर जेरबंद पंजाब पोलिसांकडून जालना पोलिसांनी घेतला ताब्यात चार महिन्यापासून फरार टायगर ताब्यात मिळाल्यामुळे समाधान जालना जालना येथील मरांटा चौकरी भागात अकरा डिसेंबर रोजी भरदिवसा गजनानोर याचा पिस्तुलातून गोळ्या झाडून निगडून खून करण्यात आला होता या हत्याकांडामुळे जिल्ह्यात खळबळ उडली होती या प्रकरणात यापूर्वी तीन आरोपींना जेरबंद करण्यात आलेले असून ते सध्या कारागृहात आहेत मात्र या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार शॉप शूटर गुरजत सिंग लुबाना उर्फ टायगर सेरा हा गेल्या चार महिन्यापासून फरार होता स्थानिक गुन्हे शाखा आणि तालुका जालना पोलिस पोलिसांची वेगवेगळी पथके तैनात करण्यात आली होती मात्र टायगर यास पकडण्यासाठी यश ये येत नव्हते दरम्यान पंजाब पोलिसांना भारत पाकिस्तान सीमेवर टायगर यास पकडण्यात यश आले आहे त्यावेळी त्यांच्याजवळ काही शस्त्र आढळून आल्याचे समजते पंजाब पोलिसांच्या ताब्यात असलेल्या टायगरची काल पोलीस कुठली संपल्यानंतर जालन्यातून गेलेल्या पोलिसांच्या दोन पथकांनी रात्रीच त्याला ताब्यात घेतल्या असून पथक जालन्याकडे रवाना झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे धन्यवाद